नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज एक नवीन अपडेट आहे, खूप चांगलं माहिती आहे. तर ती माहिती काय आहे ते आपण जाणून घेऊया. पहा, एक नवीन अपडेट आलेला आहे. आदिवासी विकास विभाग परीक्षेचे वेळापत्रक जे आहे ते आता आलेले आहे. आदिवासी विभागची भरती जी तुमचे जाहिरात निघाली होती आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. तर ही जी भरती आहे ती आता लवकरच याची एक्झाम होणार आहे. तुम्हाला इथे याची एक्झाम होत आहे. तर पहा, आदिवासी विकास विभाग भरती 2024. पहा, इथं काय म्हटलेलं आहे, ट्रायबल डेव्हलपमेंट कमिशनरेट. पहा इथं, तर याविषयी दिनांक 2/1/2025चं हे अपडेट आहे. एक नवीन तुम्हाला इथं सूचना दिलेली आहे, ती काय आहे पहा. आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 5/10/2024 रोजी तुम्हाला एकूण 17 पदनामे व 611 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर त्यापैकी खालील 3 पदनामाची लेखी परीक्षा वार गुरुवार दिनांक 16/1/2025 रोजी घेण्यात येणार आहे. तर तुमचे इथं पदनाम दिलेले आहे, त्याची जी एक्झाम आहे हे 16 तारखेला तुम्हाला इथं होत आहे. 16/1 जानेवारी म्हणजेच तुमची इथं फक्त इथं जवळपास तुम्हाला 15 दिवसच्या जवळजवळ तुम्हाला इथं बाकी आहे तुमची एक्झाम. तर तुम्ही लवकरात लवकर तयारीला लागा, चांगला अभ्यास करा. पहा, ते कुठल्या कुठल्या पोस्टसाठी इथं एक्झाम होत आहे 16 तारखेला. लघु टंकलेखक पहा, याची पदसंख्या जी होती ती 10 होती. निम्न श्रेणी लघुलेखक याची जी पदसंख्या होती 14 होती. उच्च श्रेणी लघुलेखक जे 3 पदासाठी आहे, एकूण 27 पोस्टसाठी तुम्हाला इथं 16 तारखेला एक्झाम होणार आहे. याबद्दल अजून डिटेलमध्ये माहिती तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर तुम्ही भेट देऊ शकता. तर ती वेबसाईट पहा. उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्र, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ तुम्हाला tribal.maharashtra.government.in यावर तुम्हाला लवकर लिंक उपलब्ध करून दिली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि उमेदवारांनी त्याचे प्रवेशपत्र, परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड करून घ्यावे. ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदासाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतली जाईल. ठीक आहे, तर हे असं सांगण्यात आलेलं आहे. खाली सिग्नेचर दिलेले नाशिक विभागाची, तुमची इथं नाशिक विभागातून हे भरती तुमची जाहिरात आलेली होती. तर खूप चांगलं अपडेट आहे हे. तुमच्यापर्यंत माहिती लवकरात लवकर पोहोचण्यासाठी मी हे स्क्रीनशॉट वगैरे काढून तुम्हाला लगेच इथं अपडेट देत आहे. तर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही वेबसाईटला भेट द्या आणि कुठल्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याबद्दल तुम्ही अपडेट करत राहा आणि फॉर्म भरलेला आहे तर अभ्यासाला लागा, हीच तुम्हाला सांगायचं होतं. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.